कोल्हापूरच्या गंगावेस तालमीला ऑलिम्पिक विजेते कुस्तीपटू बजरंग पुनिया यांनी भेट दिली. तालमीतल्या वस्तादांना पुनियाचा सत्कारही केला. यावेळी कोल्हापूरच्या पैलवानांना बजरंग पुनिया यांनी मार्गदर्शन केलं. तर कोल्हापुरात कुस्तीला पोषक वातावरण आहे, मात्र सुविधांची कमतरता असल्याचं बजरंग पुनिया म्हणाले.
उधर मैच भी और हो गया ना, क्योंकि एक तो दंगल दंगल है, एक ओलंपिक मेडल, क्योंकि कल बात कर रहे थे ना, पहला ओलंपिक मेडल यहीं से आया था कोल्हापुर से। ऐसा तो वो दोबारा क्यों
आले आखाड्याला ते. हा बजरंग पुनिया घ्या रेकॉर्डला.
हाँ, मैं पिछले साल में 2015 में वापस चला गया। स्पोर्ट्स बचा हुआ है जिसमें थोड़ा सा ठीक है, नहीं तो जो युवा स्पोर्ट्स नहीं करता ना, किसी भी एक्टिविटी में नहीं है, तो मुझे नहीं लगता वो किसी चीज़ किसी में मतलब नशे से बच जाएगा वो, किसी भी नशे से। ये बहुत नशा चल रहा है।
काही मागे हो मोबाईल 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 मोबाईल
बोलिए, आप कोल्हापुर में आए हैं, आज गंगावेस में आपने भेंट दी है, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है खिलाड़ियों से मिलके भी, और यहाँ की जो चीज़ें हैं जो देख रहे हैं उसको देख के दुख भी हो रहा है कि इतने सारे बच्चे मतलब एक छोटी सीमित सी जगह में ट्रेनिंग कर रहे हैं। तो यहाँ पे अगर ओलंपिक लेवल की सुविधा होगी तो बच्चे क्यों नहीं ओलंपिक मेडल जीत सकते। और ऐसे सेंटरों को हमें आगे बढ़ाना चाहिए जहाँ पे इतने बच्चे ट्रेनिंग कर रहे हैं। यहाँ पे ये नहीं कि भाई ओलंपिक अगर आप सुविधा देंगे, ओलंपिक टारगेट भी रखेंगे बच्चे। यहाँ पे अभी भारत केसरी है, भारत कुमार है, महाराष्ट्र केसरी है, मावले है और अपना सिकंदर शेख है, तो ये जब इनको ओलंपिक के लिए अगर तैयार किया जाएगा तो सुविधा होगी तभी तो तैयार किया जाएगा। अभी 32 गद्दे का तो मैट लगा रखा है यहाँ पे और छोटा सा मिट्टी का अखाड़ा है, तो सुविधा मुझे लगता है कि सरकार को यहाँ महाराष्ट्र में कोल्हापुर में देखना चाहिए। और यहाँ पे तो कुश्ती गढ़ है ये भी, तो यहाँ पे सारी सुविधाएं खिलाड़ियों को होनी चाहिए। एक झूठ का जुमला लेके नहीं कि भाई हाँ हम खिलाड़ियों के लिए ये कर रहे हैं ये कर रहे हैं। एक्चुअल में हमें ग्राउंड लेवल पे ज़रूरत है अपने खिलाड़ियों के लिए। उनको आप मैट की सुविधा दीजिए, आप उनको हॉस्टल की सुविधा दीजिए, आप मिट्टी का अखाड़ा उसकी सुविधा दीजिए आप, तभी तो हमारा जो यूथ है वो आगे बढ़ेगा। लेकिन आप जब देते हैं, जब एक लेवल पे चले जाते हैं आप कि भाई आप ओलंपिक जा रहे हैं या वर्ल्ड चैम्पियनशिप एशियन गेम्स में खेलने के लिए जा रहे हैं, तब 2-3 महीने आप सपोर्ट करते हैं खिलाड़ियों को, तब ये सारा श्रेय आप अपने ऊपर ले लेते हैं। क्योंकि जब ये ग्रास रूट पे लग रहे हैं तो माँ बाप की, कोचेज़ की मेहनत होती है, उनको कोई नहीं पूछता बाद में।
आपके यहाँ और कोल्हापुर में कौन सा फर्क है इधर सुविधा में?
हमारे जो मैट लगा रखे हैं वहाँ भी पर्सनल अकेडमियाँ बना रखी हैं लोगों ने अपने खुद के पैसे से, और उनमें अपने जो ओलंपिक लेवल के मैट होते हैं वो लगा रखे हैं। क्योंकि हरियाणा में एक एनवायरनमेंट बन गया अब 2008 में जब सुशील भाई ने मेडल जीता था, 12 में फिर दोबारा से जीता योगेश्वर ने, सुशील भाई ने, दोनों ने, तो वो इन्वायरमेंट बन गया हरियाणा में कि भाई हम अब किसी बच्चे से पूछोगे ना आप, अब मैं बच्चे से पूछ रहा था कि भाई आप क्या करोगे, बोला मैं दंगल लड़ूंगा, क्योंकि उनको इन्वायरमेंट दंगल वाला मिल रहा है। आप हरियाणा में जाके पूछोगे कि आपको क्या बनना है, तो बोलेगा ओलंपिक मेडल जीतना है। तो ये सोच अगर यहाँ पे होगी तो हमें ये नहीं सोचना पड़ेगा भाई एक मेडल आएगा हमारा कुश्ती में, 2 मेडल आएगा। जब सबकी यही होगी भाई हमें ओलंपिक मेडल जीतना है, वो माइंड सेट अभी से होगा तो ज़रूर जीतेंगे। तो वो माइंड सेट करना ज़रूरी है।
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ इस्लामपूर येथे सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रचार सभेत आमदार सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची खिल्ली उडवली. आमच्या लाडकी बहीणमुळे महायुतीला 180 पेक्षा जास्त जागा मिळतील आणि पुन्हा महायुतीचं सरकार येईल असं सदाभाऊ खोत म्हणाले.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली सत्ता वर होती, मी मंत्री होता, आम्ही दाखवून दिलं इथं फक्त सामान्य माणसाचा वादच घुमू शकतो, बाकी अजिबात नाही. आणि म्हणून दहशत मुक्त, भयमुक्त हा तालुका आपल्याला करायचा. आणि दादा तुम्ही भाग्यवान आहे की नगरपालिकेला आम्ही सगळे एक झालो आणि तुमच्या पाठीशी आलो आणि तुम्हाला नगराध्यक्ष केला. आता सुद्धा दादा आम्ही सगळे एक झालूया, तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही अजिबात थांबणार नाही.
पण तुम्ही आमदार झाला की आम्ही आमदार होणार आहे, ध्यानात ठेवा. नाहीतर तिथं काहीतरी गंमत करशील. ए बापू, तू राखण्याला जा. ती काय आमच्या शर्यत नाही, कारण आम्हाला आमचं सरकार महत्वाचं आहे. आम्हाला आमच्या सरकारमधले तीन जे आमचे वाघ आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, नाहीतर अजितदादा असतील, नाहीतर ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला हाताला धरून बहुजन समाजाचा विकास करण्याचं व्रत घेतलं ते देवेंद्र फडणवीस असतील, त्या वाघांची शपथ आम्हाला बघायची आहे. कारण राज्य हे सामान्य माणसाचं आलं पाहिजे. ही म्हणते ते आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा, महाराष्ट्र इथे उघडलाय. 50-60 वर्ष तुम्ही कुणाचा विकास करत होता? 50-60 वर्ष या राज्यामध्ये तुम्ही काय केलं? 50-60 वर्ष या राज्यातल्या जनतेला तुम्ही काय दिलं? तुम्हाला विकास करायचा आहे तर मला वाटतं पेठ पासून सांगलीपर्यंत तुम्ही एकदा जावा, काय तुमचा विकास आहे. पेठ सांगली रस्त्यानं जर माणूस गेला तर तो म्हणतो मी अमेरिकेत गेलोय का इंग्लंडमध्ये गेलोय कळत नाही त्याला. पण त्याच पेठ सांगली रस्ता हा नितीन गडकरी साहेब यांनी मंजूर केला आणि तो सिमेंट कॉन्क्रीटचा प्यायला लागला. अशा अनेक कामं या सरकारच्या माध्यमातून झालं. रेल्वेचं जाळं, रस्त्यांचं जाळं, नदी जोड प्रकल्प, दुष्काळ भागाला पाणी, अरे किती योजना, किती पैसा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास कामाला आला. आणि म्हणून मी वाळवा तालुक्यातल्या या व्यापारी पेठेतल्या जनतेला सांगतो, तुम्ही निशिकांत दादांना निवडून द्या. ही व्यापार पेठ जत्रेसारखी फुललेले कायमस्वरूपी दिसेल, कारण आम्ही सामान्य माणसाच्या खिशामध्ये दोन पैसे कसं येतील हे धोरण आम्ही राबवू. काय अवस्था होती या तालुक्याची? कुठला अधिकारी कुणाला, विरोधकाला, सामान्य माणसाला मानायला तयार नसायचा. पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळायच्या ऐवजी अन्याय व्हायचा. तहसीलदारकडे न्याय मिळायचा नाही, प्रांताकडे न्याय मिळायचा नाही. अरे सामान्य माणसाला शासनाच्या कार्यालयामध्ये कधी न्याय मिळाला नाही. हे सांगतील तो निर्णय, हे सांगतील तो निकाल. अरे असं गेली 30-35 वर्ष या तालुक्यामध्ये चाललं. फक्त 2014ला ते आम्ही खऱ्या अर्थानं खंडीत पाडलं, खंडीत. आणि म्हणून जे काही लोक आमच्यावर टीका टिप्पणी करत आहे त्यांना करून दे. त्यांची अडसरी, ती म्हणते ना अडशिरी, त्यांची अडशिरी आता भरत आली आहे. प्रसाद पाटील अजून 2 मिनिटं आहेत. माझं घड्याळ निवडणूक आयोगाचं आहे. आता त्यांची अडशिरीचं माप भरत आलंय, ते 20 तारखेला लवणणार आहे आणि 23 तारखेला सर्वसामान्य माणसाच्या अंगावरती गुलाल 100% पडणार आहे, 100%. पण दादा तुम्ही नशीबवान आहे आणि आम्ही बी नशीबवान आहे. तुम्ही आला की आम्हाला गुलाल लागतोय. आता दादा दुसऱ्यांदा गुलाल लागणार, कारण लाडक्या बहिणीला माहित आहे मला माझ्या भावानं महिन्याला 1500 आता 2100 करणार आहे. पहिल्यांदा या राज्यातली आणि या मतदारसंघातली लाडकी बहीण दादा भाव म्हणून तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि मी आलेल्या शेतकऱ्यांना सांगतो, आता खुळ्यागत करायचं नाही. वीज फुकट मिळतीय, लाईट फुकट मिळतीय, दुधाला 7 रुपये अनुदान मिळतंय आणि आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे, ध्यानात ठेवा. आता ते इथल्या स्टेजवरनं सांगतील आम्ही 3000 देणार आहे, आम्ही कर्जमाफी करणार आहे. लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतं. उगाच तिकडच्या पंक्तीला जाऊ नका, पंक्तीला इथंच बसा, कारण वाडपे आपले आहेत हे ध्यानात ठेवा. का जर वाडपे आपला असला तर जेवायला वाटभर मिळतं. त्यांना वाढायचं माहित नाही, त्यांना गबाळ गोळा करून जायचं माहित आहे. आणि म्हणून चिन्ह सुद्धा घड्याळ आलं, घड्याळ. दादा काय तुम्ही लयच भाग्यवान आहे हो. चिन्ह मी तुम्हाला घड्याळच मिळावं का? देवाला कळलं ज्याच्यावर लोकांना शिक्क मारायची सवय आहे ते चिन्ह निशिकांत दादाला दिलं पाहिजे. बरोबर जमलं, पण टायमिंग साधलंय तुम्ही, आम्ही आहे बरं का. दादा आता हाय म्हणतोय या.
आज हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. यावर बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होत आहेत. ही निवडणूक आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या नावाने लढत आहोत. महाराष्ट्रावर गुजरातनं ज्याप्रमाणे आक्रमण केलं आणि आमचे राज्यकर्ते गुजरातची लाचारी करत असल्याची जहरी टीका यावेळी संजय राऊत यांनी केली.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन 17 नोव्हेंबर आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत. ही निवडणूक आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर, त्यांच्या नावानं लढतो, कारण ज्या कार्यासाठी शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी केली, महाराष्ट्राचं रक्षण, मुंबईचं रक्षण, मराठी माणसाचा स्वाभिमान, अभिमान, हे सगळं गेल्या 2.5 वर्षामध्ये संकटात आलं. महाराष्ट्रावर गुजरातनं ज्या पद्धतीनं आक्रमण केलं आणि आमचे राज्यकर्ते सध्याचे किंवा त्यांच्या कुटुंबातले काही लोक ते गुजरातच्या नवनिर्माणाला लागलेले आहेत किंवा गुजरातची लाचारी करतायत, दिल्लीची लाचारी करतायत, हा विचार बाळासाहेब ठाकरेंचा नव्हता किंवा नाही. बाळासाहेबांनी आम्हाला पाठीचा कणा दिला, ताठ. बाळासाहेबांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं. बाळासाहेबांनी आम्हाला संकटावर मात करायला शिकवलं. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं, एक वेळ लढला नाहीस तरी चालेल, पण स्वतःला विकू नकोस. या सगळ्या भूमिकांची आज आम्हाला आठवण येते आणि आम्ही लोकांना जनतेमध्ये जाऊन बाळासाहेबांचा हा विचार देत आहोत. आम्हाला खात्री आहे, या वेळाची जी निवडणूक आहे विधानसभेची, ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिका, त्यांचा विचार, त्यांचे महाराष्ट्रावर, मराठी माणसावर असलेले ऋण हे केंद्रस्थानी ठेवून लढल्या जात आहेत. आणि आम्ही सगळेच, मग काल प्रियांका गांधींनी शिवसेना प्रमुखांचा एक संदर्भ दिला, शरद पवार साहेब आहेत आणि उद्धव ठाकरे आणि आम्ही सगळे एक विचार घेऊन, बाळासाहेबांच्या विचाराची मशाल घेऊन पुढे निघालेलो आहोत. आणि आजचा दिवस हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मरण करण्याचा दिवस आहे. अर्थात आम्ही रोजच स्मरण करतो, पण आज विशेष महत्त्व आहे.
काल दहिसरच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की लांगुल चालन करून जर वोट जिहाद करणार असाल तर आम्ही धर्मयुद्ध करू. आता ही आपली अस्तित्वाची निवडणूक आहे, वोट जिहाद करणाऱ्यांना उत्तर द्या. धर्मयुद्ध हा शब्द वापरला.
नक्कीच नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आमच्यासाठी आहे. ते त्यांच्या अस्तित्वासाठी लढतायत, कारण त्यांचं अस्तित्व गेल्या 2.5 वर्षात देवेंद्रजींचं अस्तित्व पूर्णपणे संपवलेलं आहे. आणि ही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे.
आणि या राज्यामध्ये सगळं सुरळीत चाललेलं असताना फक्त भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या बगलबच्चांना त्यांचा पराभव दिसतो आहे, म्हणून जात, धर्म, हिंदू मुसलमान, वोट जिहाद वगैरे वगैरे विषय त्याने आणलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीवरती युद्ध पुकारायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्याच्यावर युद्ध पुकारायला पाहिजे. महाराष्ट्रातून जो उद्योग गुजरातला त्यांचेच नेते पळवून नेत आहेत आणि आमच्या तरुणांचा रोजगार हिरावून घेतला जातोय, त्याच्यावरती युद्ध पुकारायला पाहिजे. पण महागाईच्या विरुद्ध युद्ध पुकारायला पाहिजे. लसूण 500 रुपये किलो झालाय, कांदा 100 रुपये किलो झालेला आहे, असे अनेक विषय आहेत. त्याच्यावर न बोलता निवडणुका जिंकण्यासाठी हा जेहाद, तो जेहाद, तो जेहाद. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या या नालायकपणाविरुद्ध महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेनं युद्ध पुकारलंय. त्याला तुम्ही जेहाद म्हणत असाल, आम्ही युद्ध पुकारलंय. आणि आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या ज्या या महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली जी रोपटी आहेत भांगेची या तुळशी वृंदावनात, ती ह्या वेळेला आम्ही उपटून टाकू. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या संस्कृतीची जी वाट लावलेली आहे ती या राज्याची जनता सहन करणार नाही.
राऊत साहेब, आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या समारोपाच्या सभा होत आहे. एकूण आपण असं पाहिलं की महाराष्ट्राच्या राजकीय वाटचालीत शिवाजी पार्कचं महत्व आहे. प्रचाराच्या समारोपाच्या सभा या शिवाजी पार्कमध्ये झालेल्या आहेत, पण बहुधा पहिल्यांदाच असं घडतंय की शिवाजी पार्कवर प्रचाराच्या समारोपाची राजकीय पक्षांची सभा होत नाही.
याला जबाबदार जे कोणी आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीशी केलेली ही बेईमानी आहे. म्हणजे शिवसेनेला शिवतीर्थ मिळू नये यासाठी झालेलं कारस्थान होतं. लक्षात घ्या, मी जे म्हणतोय तो उद्धव ठाकरे साहेब जे म्हणतायत की शिवसेनेला अडचणीत आणायचं, की शिवसेनेची कोंडी करायची आणि त्यासाठी सुपाऱ्या वाजवायच्या, सुपाऱ्या घ्यायच्या, हे या राज्यातले एक राजकारण वाढलेलं आहे. शिवतीर्थात आज खरं म्हणजे 17 नोव्हेंबर बाळासाहेबांचा, आमच्या शिवसेना प्रमुखांचा स्मृतिदिन आहे. आज संध्याकाळपर्यंत तिथे हजारो लाखो लोक येतील. त्याच्यामुळे त्या परंपरेनुसार आम्हाला ही परवानगी सभेसाठी मिळायला पाहिजे होती, पण आम्हाला मिळू नये म्हणून दुसरं कोणीतरी एक दिवस आधी कागद दिला असं म्हणतात आणि शिवसेनेला शिवतीर्थावर सभा घेण्यापासून रोखण्यात आलं. याला तुम्ही काय म्हणू शकता? याला तुम्ही जळफळाट जो शब्द असतो किंवा एक विकृती हा एक शब्द असतो मराठीमध्ये, तेच म्हणावं लागेल ना. बरं, तुम्ही सभा घेत नाहीये स्वतः आणि आम्हाला घेऊ देत की सभेसाठी मिळायला पाहिजे होतं, पण आम्हाला मिळू नये म्हणून दुसरं कोणीतरी एक दिवस आधी कागद दिला असं म्हणतात आणि शिवसेनेला शिवतीर्थावर सभा घेण्यापासून रोखण्यात आलं. याला तुम्ही काय म्हणू शकता? याला तुम्ही जळफळाट जो शब्द असतो किंवा एक विकृती हा एक शब्द असतो मराठीमध्ये, तेच म्हणावं लागेल ना. बरं, तुम्ही सभा घेत नाहीये स्वतः आणि आम्हाला घेऊ देत नाही. हे भारतीय जनता पक्षाचं किंवा गुजरात राज्याचं हे महाराष्ट्राविरुद्ध कारस्थान आहे. मी वारंवार म्हणतोय, हे गुजराती कारस्थान आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झालेलं.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की अजित पवार बारामतीकरांना असं म्हणाले, मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पवारांनंतर मीच तुमचा वाली आहे.
हे ते कसं काय ठरवू शकतात? जग कोणाशी अडत नाही बरं का. रामकृष्णही आले गेले, त्यांच्या विना नाही अडले, असं एक ओळ आहे. कोणा वाचून काही अडत नाही. शरद पवार साहेब असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी एक उत्तुंग व्यक्तिमत्व स्वतःची उभी केली आणि त्यांच्यानंतर कोण बरं का हा प्रश्न उपस्थित झाला. तरी ह्या सगळ्यांनंतर नक्कीच या नेत्यांशी बेईमानी करणारा त्यांचा वारस होऊ शकत नाही. कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा नेता असेल, त्या नेत्याशी बेईमानी करणारा त्यांचा वारस किंवा मीच त्यांच्यानंतर, हे कसं काय होऊ शकेल? असं होऊ शकत नाही. शरद पवारांची लेगसी फार मोठी आहे आणि ती आज आहे आणि शरद पवार यांना उदंड आयुष्य लाभणार आहे हे मला माहिती आहे.
राऊत साहेब, आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे आणि शिंदे शिवसेनेनं सर्व पेपरमध्ये जाहिराती दिल्या, त्यात त्यांनी प्रामुख्यानं बाळासाहेबांचं जे वाक्य आहे,
बघा, यांच्या आयुष्यामध्ये
मी कदापि शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही.
बघा, ते बाळासाहेब असे म्हणाले होते की मी कधीही दिल्लीची लाचारी करणार नाही, मी दिल्लीचे बूट चाटणार नाही, बरं, आणि कमळाबाईला सुद्धा मी त्याची जागा दाखवेन हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. पण आज एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक दिल्लीचे बूट चाटतात, दिल्लीची हुजरेगिरी मुजरेगिरी करतायत, हे सुद्धा बाळासाहेबांना मान्य नव्हतं. बाळासाहेबांनी काँग्रेसचा कधीच तिरस्कार केला नाही. बाळासाहेबांनी अनेकदा इंदिरा गांधींपासून राजीव गांधीपर्यंत काँग्रेसला राष्ट्रहिताच्या प्रश्नावर पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रात बॅरिस्टर अंतुले असतील, वसंतराव नाईक असतील, वसंतदादा पाटील असतील, किंबहुना शरद पवार असतील, या सगळ्या प्रमुख काँग्रेस नेत्यांबरोबर बाळासाहेबांनी आपले जिव्हाळ्याचे संबंध ठेवले आणि महाराष्ट्रामध्ये एकोपा राहील याचा कायम त्यांनी एक काळजी घेतली. एकनाथ शिंदेना काय माहिती आहेत बाळासाहेब ठाकरे? त्यांनी कधी टेंभीनाक्याच्या पलीकडे जग पाहिलं नाही. ते आम्हाला महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे वगैरे शिकवणार का?
एकनाथ शिंदे यांनी काल मुंबईला
बोलिए बोलिए, आप बोलिए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है बाला साहब ठाकरे की स्मृति दिन है, 12 साल जो है हो चुके हैं, क्या कुछ भावना है?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी का स्मृति दिन. 12 साल बीत गए हैं. बाला साहेब हमसे सिर्फ शरीर से गए, उनका विचार हमारे साथ है. महाराष्ट्र में चुनाव चल रहा है और हमें पहली बार ऐसा लगता है बाला साहब के बाद कि ये लड़ाई जो है इस चुनाव के बाला साहब ठाकरे जी के विचारों के लिए लड़ाई हम लड़ रहे हैं. बाला साहब ने शिवसेना की स्थापना इसलिए की थी कि महाराष्ट्र धर्म की रक्षा, यहाँ का जो मराठी मानुष है उनके स्वाभिमान की रक्षा हो, हमारे विचारों की रक्षा हो, हमारे जो न्याय और हक की बात बाला साहब ने की थी उनके ऊपर आज संकट आ रहा है. यहाँ से महाराष्ट्र का रोजगार, महाराष्ट्र का उद्योग सब कुछ छीन कर कोई लेके जा रहा है. ऐसे में अगर हमको याद आती है तो बाला साहब ठाकरे जी की याद आती है. हमारा स्वाभिमान अगर हमको बरकरार रखना है तो बाला साहब ठाकरे को हमको कभी नहीं भूलना है. इसलिए आज का दिन उन्हें याद करने का है, उनके विचारों को याद करने का है और हम जरूर उनका विचार लेकर चुनाव में लड़ रहे हैं.
कर्नाटक के मुख्यमंत्री ने कल एक बयान दिया है कि मोदी जी बार बार आते हैं और झूठ बोलकर चले जाते हैं. अगर मोदी जी ने अपने बयानों का जो खुलासा कर दिया, उसे साबित कर दिया, तो मैं जो है राजनीति छोड़ूंगा. इससे पहले भी उन्होंने एक बयान,
देखिए, मोदी जी झूठ बोलते हैं राजनीति में, हमेशा झूठ बोलते हैं. जब से 2014 से अब तक मोदी जी ने सच क्या बोला है उसके ऊपर संशोधन करना चाहिए और किसी को पीएचडी की डिग्री लेनी चाहिए कि मोदी जी कभी सच भी बोल सके हैं अपने इस कार्यकाल में. झूठ ही झूठ की बात मोदी जी ने की है, अमित शाह जी ने की है. फर्जी डिग्री से लेकर झूठे आश्वासनों तक सब कुछ झूठा है मोदी जी के बारे में.
मणिपुर में फिर एक बार हमला हुआ है, 3 मंत्रियों के घर गए हैं, जबकि प्रधानमंत्री इन मुद्दों पर जो है इन मुद्दों को गंभीरता से नहीं ले रहा।
आप बोलिए देवेंद्र फडणवीस को, जाइए वहां. यहाँ जिहाद की भाषा कर रहे हैं, जिहाद की राजनीति कर रहे हैं ना, वहां जाकर हिंदू जिहाद करिए. यहाँ महाराष्ट्र में चुनाव जीतने के बाद उनकी भाषा क्या है? पाकिस्तान पर तिरंगा लहराएंगे. अरे जाओ पहले मणिपुर में तिरंगा लहराइए, हिम्मत है तो. यहाँ क्या बात कर रहे हो? चलिए, thank you.
Sir, शरद पवार ने कल एक बयान दिया है कि पुणे के एक विशेष इलाके से भारतीय जनता पार्टी को वोट आते हैं, तो हम उसे वोट जिहाद नहीं कहते, तो हमारे पर इस तरीके के जो आरोप है वो क्यों लगाए जा रहे हैं?
sir, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी.
पवार साहब सच बोल रहे हैं. ये जो भाषा चल रही है बीजेपी की, वोट जिहाद की, वो उनका हारने का डर है. जब बीजेपी को अपना हार दिखती है तो ये लव जिहाद, पाकिस्तान, हिंदू मुसलमान, हाँ, ये सब विषय चुनाव के प्रचार में आते हैं, चाहे मोदी जी हो या चाहे यहाँ देवेंद्र फडणवीस जी हो। पवार साहब ने ये सच कहा है कि एक एरिया से सभी वोट बीजेपी को मिलते हैं, तो क्या हम कहेंगे जिहाद है उनका? ये नहीं, लोकतंत्र है, सबको अधिकार है वोट देने का। जो अधिकृत वोटर है वो मन चाहे अपना वोट किसी को भी दे सकता है, चाहे हमको दे या चाहे और किसी को दे। हमारी ये भूमिका नहीं है कि ये वोट सब हमको ही मिलना चाहिए। हम कोशिश करेंगे कि वोट हमें मिलने चाहिए, हम उनको कन्विंस करेंगे, लेकिन अगर हमको किसी ने वोट नहीं दिए है तो हम उसके ऊपर कोई आरोप नहीं करेंगे कि आप ये जिहाद कर रहे हो, आप वो कर रहे हो। नहीं, ये बीजेपी की मानसिकता है। Thank you.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.